आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
माझा 12 जानेवारीला सुरू झाला.
त्यामुळे तुम्ही आघाडीवर असं तुमचा दावा आहे.
आघाडी असं नाही, काही बातम्यांमध्ये असं तुमच्या चॅनल्सवर आलं की माझा नंतर सुरू झाला, which is not factual. Let data speak for itself. माझा रथ बीत नाही हो, ती एक गाडी आहे ज्याच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघातली केलेली कामं, माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स, मी मांडलेले मुद्दे ह्याची एक छोटीशी फिल्म आहे, ती लोकांपर्यंत पोचावी म्हणून ती गाडी फिरते. मी काय रथबीत काय म्हणत नाही हो, पण त्याच्यामुळे ती गाडी 12 जानेवारीपासून 9 तालुक्यांमध्ये फिरते. त्याचा पूर्ण माहिती सगळं बाय मिनिट टू मिनिट कुठल्या गावात गेली वगैरे ही सगळी कुणाला माहिती हवी असेल तर तीही माझ्याकडे आहे. I am happy to share.
आणि दुसरा रथ जो फिरायला लागलाय तो का त्यांनी केलेली कामं किंवा आणखी करू इच्छिणारी कामं असा त्याच्यामध्ये साधारणपणे संदेश आहे.
लोकशाही हो, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं मत मांडायचा अधिकार आहे. असं नाही आमच्याकडे दडपशाही नाही. आमचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपला पक्ष काढावा, प्रत्येकाने आपली मतं मांडावी, त्यांनी आयडिओलॉजी करावी. अरे विरोधक पण असला तर तो दिलदार असला पाहिजे, तभी तर मजा. आम्ही पार्लमेंटमध्ये जाऊन आमचा युक्ती जेव्हा एकामेकाच्या विरोधात आम्ही बोलतो तेव्हा आमचे काही वैयक्तिक अंतर नसतात. आम्ही एक 25-30 असे खासदार आहोत जे सकाळी 11 वाजल्यापासून रात्री ज्या मिनिटाला पार्लमेंट संपतं ना तोपर्यंत आम्ही तिथेच हजर असतो. आमच्या सगळ्या म्हणजे त्या आता संसद रत्न जेव्हा आमचा कार्यक्रम झाला त्याच्यात मी आणि जयंत सिन्हा तेच हसत होतो, किंवा केरळाचे आमचे प्रेमचंद्रनजी आहेत किंवा ओडिसाचे भर्तृहरी मेहताबजी आहेत, आम्ही 19-20 सगळे एकामेकाच्या नंतर बसलो. त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आमचं कौतुक केलं. आम्ही हसत होतो की जयंत सिन्हा माझ्यावर हल्ला चढवतात, मग मी चढवते इकडून, मग प्रेमचंद्रनजी माझा रेफरन्स घेतात, नाही तर मेहताबजींचं नाव मी भाषणात घेते. This is parliamentary democracy. पार्लमेंटमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे एकामेकाच्या मुद्द्यांवर. म्हणून जयंत सिन्हा आणि मी काही विरोधक होत नाही एकामेकाचे. आमची मैत्री एका जागेवर, आमची जी मतभेद आमचे आहेत ते वैचारिक आहेत, वैयक्तिक नाही आहेत.
पण घरातलीच व्यक्ती ज्यावेळेस विरोधी उमेदवार म्हणून पुढे येणार असते किंवा तशी संभावना स्पष्ट होते त्यावेळी काय?
अहो पण ही लढाई वैचारिक आहे, वैयक्तिक नाहीच आहे. माझे जर भारतीय जनता पक्षामध्ये एवढं मोठं माझं फ्रेंड सर्कल आहे तर जर घरातली पण व्यक्ती उद्या माझ्या विरोधात लढली तर त्याच्यात गैर काय? त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघा, ND Patil, Saroj Patil माझ्या आत्या, अनेक वर्ष त्यांचे मिस्टर आणि आदरणीय पवार साहेब, त्यांचे आमच्या वैयक्तिक नात्यामध्ये कधीच अंतर आलं नाही. आणि जर एवढी वैचारिक प्रगल्भता नसेल तर मग हे काळ्याचे पांढरे होण्याचं.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.